हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे बिस्किटांपासून केक. बघूया कसा बनतोय तर, आणि खायला खूप टेस्टी लागतो बरं. तर करूया सुरुवात केक बनवायला. चला तर मग, तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचे आहेत बिस्किट. तुम्ही पतंजली घेऊ शकता किंवा पार्लेचे पण घेऊ शकता. त्यानंतर <clears throat> याला असे बारीक आपल्याला त्याचे तुकडे करायचे आहेत. म्हणजे जेवढं होत असेल तेवढं कुचकरून घ्यायचं. मिक्सरमधून मी काढलेलं नाही आहे, हे असंच कुचकरून घेतलेलं आहे. आणि आता हे कुचकरून झाल्यानंतर आपण इकडे कढई गरम करायला ठेवूया, कारण की आपण म्हणजे ओव्हन न वापरता हा केक तयार करणार आहे. तर त्यासाठी कढई ठेवणार आहे आणि त्यामध्ये मीठ, रेती काहीच नाही, नुसतं कढई आणि रिकामी प्लेट, आणि त्याला असं झाकून ठेवू, म्हणजे तोपर्यंत हे गरम होत राहील. आता जे कुस्करून ठेवलेले बिस्किट आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं दूध घालून त्याला भिजवायचं आहे. साधारण 1 कप दुधामध्ये तुमचं बॅटर व्यवस्थित भिजवल्या जाईल. तर तुम्ही काय करायचं आहे, असं पूर्ण एकखट्ट्या न टाकता असं थोडं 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 दूध करून तुम्ही त्याला टाकू शकता. बघा अशा प्रकारे मग मी ते फेटून घेतलेलं आहे. 1 कप दूधमध्ये एवढं झालेलं आहे. आता हे फेटल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी पिठी साखर टाकत आहे. जी साखर असते आपली ती थोडी बारीक करून टाकायची आहे. तसं तर हे बिस्किट तसंच स्वीट असते, पण तुम्हाला अजून जर गोड केक हवा असेल तर तुम्ही ते पिठी साखर ॲड करू शकता. आणि आता याला आपण भिजवून ठेवू, बाजूला ठेवूया झाकण ठेवून. आता थोडेसे जे ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे जे अवेलेबल असतील त्याला थोडंसं बारीक आपण त्याचे काप करून घेऊया. त्यानंतर आता ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहे त्याला थोडंसं तेल किंवा तूप जे असेल ते तुम्ही तेल त्याला बरोबर स्प्रेड करून घ्या. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडासा तुमच्या घरी बेकिंग सोडा असेल किंवा खायचा सोडा असेल तर तो तुम्ही ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये आमच्या घरी जो अवेलेबल सोडा आहे तो आपण ॲड केलेला आहे. अगदी थोडासा टाकायचा आहे आणि सोडा टाकल्यानंतर असं आपल्याला ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आणि एकाच दिशेने फेटायचं. आता हे फेटल्यानंतर आपण जे ग्रीस करून ठेवलेलं भांडं आहे त्याच्यामध्ये हे बॅटर पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर काय करायचं बघा, अशा प्रकारे टॅप करायचं आहे. टॅप यासाठी करायचं की ते बॅटर व्यवस्थित बसतं आणि जो काही एअर असेल तो पूर्ण निघून जाईल. आता आपण जे काजू बदामचे काप करून ठेवलेले होते ते आता वरून आपण टाकत आहे.
गार्निशिंग करत आहे, जे असेल तुमच्याकडे ते. त्यानंतर थोडीशी जर तुमच्याकडे तुटी फ्रुटी असेल, ज्याला आपण चेरी पण म्हणतो, ते सुद्धा तुम्ही याच्यावर टाकू शकता. म्हणजे दिसायलाही केक छान दिसतो आणि चवही छान येते, नाही का? तर मग आता हे आपलं तयार झालेलं आहे भांडं. आता आपण जी कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर बऱ्यापैकी तापलेली आहे. आणि आता या कढईमध्ये आपण जे केकचं भांडं आहे ते ठेवणार आहे. बघा, अशा प्रकारे ठेवायचं आहे. झाकायचं वगैरे काही नाही, फक्त वरून कढईवर मोठं ताट झाकण करून ठेवायचं आहे आणि मोठ्या फ्लेमवर ज्या कमीत कमी याला तयार व्हायला 20 मिनिट आरामात लागतात. बघा, 20 मिनिट झालेले आहेत आपले आणि बघा कसा छान फुगलेला आहे. आणि आपलं ते केक तयार झालं की नाही, तर त्यासाठी असं काहीतरी आपण त्याच्यामध्ये टाकून बघायचं आणि ती जर क्लीन आली काडी तर समजून जायचं की आपला केक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा, छानपैकी आपला केक फुगून टम फुगून तयार झालेला आहे. वाव, मस्त. आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे बरं का. आणि आता त्यानंतर थोडंसं त्याच्या कळ्या वगैरे ढिल्या करून 2-3 वेळा टॅप करून आपण हा केक काढून घेतलेला आहे. आणि बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर आहे केक, गरम गरमच आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे. तर मग कसा वाटला केक? चला, येताय मग खायला? या मग नक्कीच ट्राय करून बघा, खायला अतिशय छान आहे.